माणसाने हे आयुष्य जगावं जसं तुकोबाराय जगले. आजचा अभंग अगदी तंतोतंत लागतोय. बारकाने जर विचार केला ना, अगदी तंतोतंत आहे. बारकाने विचार करा. समाज कार्याकरता जी माणसं जातात ना, त्यांची कीर्तीच मागं उरते. मी थोडस बोलणार आहे की मानवी जन्मामध्ये आम्ही आलोय, पण आम्हाला तो देव मिळण्याकरता काही काही म्हणता महत्वाची गणित सांगितलं. जसं की हल्लीच्या काळामध्ये तो देव आम्हाला भेटत नाही. बरीच लोक म्हणतात की आम्ही देवाकरता एवढा प्रयत्न केलाय, एवढा प्रयत्न केलाय, पण देव काही भेटला नाही. देव भेटलाय कसा? तुझी काही काही गणित चुकले म्हणून तुम्हाला देव मिळत नाही. का देव मिळत नाही सांगू का? हल्लीच्या काळामध्ये कपडे झाले छोटे म्हणून लाज कुठून येणार? अरे अन्न झाले हायब्रिड, आरोग्य कुठून येणार? माणूस झालाय पैशाचा, अरे माणुसकी कुठून येणार? आणि भक्ती झाली स्वार्थी, तो देव कुठून येणार? तो देव कुठून येणार? साहजिकच गोष्ट आहे. मग देवाला मिळवायचं आहे, मग भावानं आणि प्रेमानं महत्वाचं आहे. एका ठिकाणी लिहिलंय ना, अरे काय भरोसा आहे तुमचा आणि माझा. एका ठिकाणी गोड लिहिलंय, अरे ना तुझा भरोसा ना माझा भरोसा, जगे कुणाचे सांग भल्या मानसा, कधी लागेल कधी लागेल कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची. कधी कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची. असे हा जन्म मुलाचा हे नको तो घालवो वाया, नको तो घालवो वाया, नको तो घालवो वाया, घालवो वाया. बघून घे बघून घे बघून घे सावळी मूर्ती नव्या बालू.